तरी आत्ताशी आम्ही मुरम्याला आहे. मुरम्यावरून परत बाणेगाव, बाणेगावहून परत.
पाणी साचलेलं आहे आणि या सगळ्या शेतीची पाहणी करण्यासाठी.
डायरेक्ट हातात येऊ शकते आता.
ते आणखीन 2 दिवसांनी लगेच काळी पडणार.
सगळे पुरत गेलं, रानात गेलं. माती सुद्धा लागाना खाली, सगळं खंगाळून गेलं. हे सगळं खंगाळून गेलं. तुटून आल्या पाण्याने, ही तुटून आली. काय खायचं मग आपल्या मायबाप शेतकऱ्यांनी? कसं जगायचं आता? तुम्हाला असली थोडी लाज तात्काळ शेतकऱ्याच्या मदतीला आहे. याच्यात काहीच नाही राहिलं, पूर्ण वाटोळं झालं या शेतकऱ्याचं. हे बघा, पूर्ण मी फोडून दाखवल्या त्या. मुख्यमंत्री साहेब, तुम्ही जनतेचे कायवारी येत ते बघायचं. इथं शेतकऱ्याच्या पाणी करायला मी बाणेगावला आलोय. तिथं इतकं प्रचंड नुकसान झालंय. आता ते चालूच होतं, आता तुमचा फोन लागत नव्हता. सरसकट पण ट्राय होत ना तर राजकारण काय सगळ्याच गोष्टीत करायचं नसतंय. हो हो, इथं आता आम्ही तर गुडघे इतक्या पाण्यात येत, इतका इथला प्लॉट आहे ना, ते पूर्णचे पूर्णच गेलाय. हजारो हेक्टर जमीन आता ही पाण्याखाली गेली. फक्त तातडीनं करायला लावा, नसता काय व्हायचं ते पीक पाणी त्याच्यामुळे. हो ठीक आहे, ठीक आहे. नाही मग आता सरसकट शब्द म्हणल्याच्या नंतर काय नाही, शेतकऱ्यांना आम्ही तसं सांगतो की तुमचा निरोप आहे सरसकट द्या, फक्त तातडीनं 8 दिवस सुद्धा लागून देऊ नका, कारण काहीच नाही राहिलं हातात. जी ओके ओके, धन्यवाद. त्या किंवा सरसकट देतोय आता आम्ही, सरसकट शेतकऱ्यांना मदत करतोय आणि तो चांगला निर्णय त्यांनी बोललेला. फक्त ते आता अंमलात आणून तातडीनं 8 दिवसाच्या आत शेतकऱ्यांना त्यांची नुकसान भरपाई देणं गरजेचं आहे. त्यांचा निर्णय सरसकट देण्याचा चांगला आहे. फक्त शेतकरी जे नुकसान सांगतायत ते नुकसान तितक्याच भरीव निधीनं द्या. हा. शेतकरी जर म्हणला लाखात झालं तर तुम्ही द्यायचे 5,000. शेतकरी जर म्हणला माझं 10 लाखाचं नुकसान झालंय तर तुम्ही द्यायचे 35,000. एखादा शेतकरी म्हणला माझं 20,000चं नुकसान झालंय, मग तुम्ही द्यायचे 300 रुपये. हे नाही चालणार. तुम्हाला त्यांना 100% सरसकट आणि 100% निधी द्यावा लागणार आहे त्याचा झालेल्या नुकसानाच्या बरोबरीचा. तिथं काटकसर नाही आणि सुट्टी मायापाशी नसते. हा.